आज आपण कळमनुरीच्या तहसीलच्या परिसरामध्ये अर्थातच कळमनुरीशी निगडीत असलेल्या उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या समोर बसलेले हे चालू असलेलं आंदोलन, उपोषण चालू आहे. अर्थातच कळमनुरी तालुका आणि कळमनुरी तालुका आणि धरण याचा अतिशय जवळचा संबंध आहे. परंतु धरणाचा जरी जवळचा संबंध जरी असला तरी पाण्याचा मात्र यथार्थ काही त्याचा संबंध नाही.
10 जण आमरण
कारण गेल्या 30 वर्षापासून अशा प्रकारचा संघर्ष असा चालू आहे. पाणी हक्क संघर्ष समितीच्या माध्यमातून उपोषणाचा सुरुवातीला साखळी उपोषण आणि नंतर आमरण उपोषणामध्ये त्याचं परावर्तन या ठिकाणी होत आहे.
10 10.
सांगायचं तात्पर्य एकच की जमीन आमची गेलेली आहे, आमच्या तालुक्यातील बांधवांची गेलेली आहे, अनेक गावं उद्ध्वस्त झालेली आहेत. एवढंच नव्हे तर पाणी मात्र सुजलम सुफलम एरिया मात्र दुसरा एरिया होत आहे. आम्हाला दुसरा एरिया जरी सुजलम सुफलम जास्त याची या ठिकाणी त्याची हरकत आता घेण्याची वेळ आलेली आहे. कारण आमच्या कळमनुरी तालुक्याचं पूर्ण वाळवंट होऊन या ठिकाणचं असलेलं सर्व पाणी हे इतरत्र भागाला या ठिकाणी देण्याचं काम चालू आहे. विदर्भाला तशा प्रकारचा जो पाण्याचा कोटा आहे तो पूर्णही त्यांना मिळालेला आहे, परंतु आमचा कळमनुरी तालुका मात्र या ठिकाणी कायमस्वरूपी अशा प्रकारचा उपेक्षित राहिलेला आहे. गेल्या 30 वर्षापासून अशा प्रकारचा संघर्ष चालू आहे, परंतु मात्र अशा या संघर्षाला अद्याप अशा प्रकारचं यश आलेलं नाही. आणि म्हणून या पाणी हक्क संघर्ष समितीचं नेतृत्व करीत असलेले सर्व शेतकरी बांधव आणि या सर्व बांधवांची या ठिकाणी वेगळ्या प्रकारची वेगवेगळी समस्या आणि या ठिकाणी असाच प्रकारचं सातत्यानं चालू राहिलं तर आमचं हे वाळवंट कळमनुरी तालुका हा वाळवंट तालुका म्हणून असं म्हटलं तर या ठिकाणी वावगं ठरू नये. आणि म्हणून अशा प्रकारची ही वाचा फोडण्यासाठी आणि हा संघर्ष उभा करणारे हे सर्वच शेतकरी बांधव, वेगवेगळ्या क्षेत्रातील सर्वच बांधव या ठिकाणी आता कंबर कसून या ठिकाणी या आंदोलनाला साथ देत आहेत. तर ही सगळी यशोगाथा ही किंवा ही यश मिळवण्यासाठी एक कशाच प्रकारचा संघर्ष चालू आहे, तर आदरणीय नंदुभाऊ तोष्णीवाल यांच्या वाणीतून आपण या सगळ्या गोष्टी ऐकूया.
नमस्कार. पाणी हक्क संघर्ष समितीच्या वतीने आज आपण माननीय या राज्याचे जलसंपदाचे प्रधान सचिव यांना निवेदन दिलेलं आहे SDM मार्फत की आमचा हा पाण्याचा लढा जो 30 वर्षापासून आम्ही देत आहोत, शेनोडी रामवाडी उपसा सिंचन योजना, जे पाणी इसापूर धरणामध्ये लिफ्ट करून उचलण्याचं शिल्लक आहे आणि ज्याचा पाणी परवाना ऑलरेडी आमच्याकडं, म्हणजे पाणी परवान्यातलं जे पाणी शिल्लक आहे ते आमच्याकडं आहे. आम्हाला कुठं पाणी परवान्याची आवश्यकता नाही. आणि शासनाकडं प्रस्तावसुद्धा केला आहे की यांना प्रशासकीय मान्यता द्या म्हणून, परंतु आपल्या दुर्दैव आहे या भागाचं की ज्या पद्धतीनं तो प्रश्न तिथपर्यंत नेऊन म्हणजे प्रकर्षानं मांडायला पाहिजे तसं मांडणारा कोणी नेतृत्व नसल्यामुळं आज आम्हाला ही उपोषणाची वेळ आलेली आहे. यापूर्वी आम्ही रास्ता रोको आंदोलन केलं, म्हणजे काम बंद आंदोलन केलं. त्यांनी जे नांदेडकडे पण ते बंद करायचं काम केलं, आंदोलन केलं. यानंतर जलसमाधी आंदोलन केलं, परंतु शासन कुठेही गंभीरतेने नाही. त्यामुळे शेवटी आम्ही नाईलाजाने हे अमरण उपोषण आणि साखळी उपोषणाचा मार्ग आम्ही अवलंबलेला आहे. जर शासनानं आमची ही मागणी तात्काळ प्रशासकीय मान्यता देण्यासाठी प्रस्ताव सगळा गेलेला आहे, फक्त मान्यता द्यायचे एवढंच काम आहे. पाणी परवाना त्याला ऑलरेडी आहे सगळा. म्हणून आमची विनंती राहील या सहा गावाच्या आणि कयाधू काठच्या सगळ्या लोकांकडून की याला तात्काळ प्रशासकीय मान्यता द्या. नसेल तर आज आम्ही शांततेने बसलोय, उद्या आम्हाला रस्त्यावर यावं लागेल आणि त्याची सर्वस्वी होणारे परिणामाची जबाबदारी जलसंपदा विभागावर राहिली. जलसंपदा विभागाने नोंद घ्यावी.
मुळात शासनाचं या भागातील शेतकऱ्यांनी ज्या पद्धतीने सातत्याने आंदोलन केलंय त्याच्याकडे डोळे झाक करण्याचं या ठिकाणी ठरवलं की काय, अशा प्रकारचं संशय या ठिकाणी सर्व बांधवांना येत आहे. कारण या कळमनुरी तालुक्याच्या हक्काचं पाणी आज या गावांना मिळणारं हक्काचं पाणी देण्याच्या संदर्भात म्हणजे त्याला पाणी उपलब्धता प्रमाणपत्र सुद्धा आहे, त्याला मान्यता आहे, तरीसुद्धा हे ठरवून अशा प्रकारे या ठिकाणी प्रशासन असेल किंवा शासन असेल अशा प्रकारे ठरवून वागते की काय, अशी भूमिका या ठिकाणी या सर्व बांधवांना पडलेली आहे. आज या बांधवांना जर पाणी मिळालं तर या भागातीलच नाही तर जवळपास 15 ते 20 गावांचा या ठिकाणी सिंचनाच्या खाली शेती येऊ शकते आणि या माध्यमातून या भागातले जे मोठ्या प्रमाणात जे शेतकरी बांधव स्थलांतरित होत आहेत, आज आपण बघतो की पाणी नसल्यामुळे या बांधवांना आपले गाव सोडून कामानिमित्त बाहेर जावं लागते आणि तरीसुद्धा यांच्या हक्काचं पाणी जर शासन देत नसेल तर शासन या ठिकाणी या बांधवांवर अन्याय करत आहे. वेळीच मला तर वाटते की कमीत कमी शासनाने डोळे उघडून कमीत कमी या लोकांचं दुःख पाहिलं पाहिजे. आपण अनेक प्रकल्पावर पाणी पैसे खर्च करतो, पण या सिंचनासारख्या विषयांवर शासन गांभीर्याने नाही आहे. आज एवढे लोक या भागातले स्थलांतरित होत आहेत तरी शासन या ठिकाणी निधी देत नाहीये, त्याला मंजुरी देत नाही. हा मला तर वाटते या भागातल्या लोकांवर अन्याय करताय आणि खऱ्या अर्थानं मराठवाड्यातल्या लोकांवर अन्याय करण्याची भूमिकाच या ठिकाणी शासन दरवेळी करताय. तुम्हाला अनेक ठिकाणी त्या ठिकाणी कालवे करता येतात, तुम्ही 20-20, 100-100, 200-200 किलोमीटर कालवे करू शकता, पण इथल्या इथं पाणी देण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी एवढे वर्ष लागत असतील तर हे जाणीवपूर्वक हा अन्याय आहे आणि हा अन्याय आम्ही सहन करणार नाही. या पद्धतीने आज हे आमचे बांधव या ठिकाणी उपोषणाला बसलेत, पण या ठिकाणी पूर्ण तालुक्यामध्ये ही चळवळ राबवून न्याय मिळेपर्यंत हा लढा चालू राहील, एवढं मला या ठिकाणी सांगायचं. आणि पाणी हक्क संघर्ष समितीने या तालुक्यासाठी हा लढा पुकारला, हे खूप महत्त्वाचा विषय आहे आणि सर्व बांधवांनी या संदर्भात पाठिंबा दिला पाहिजे, याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. मला वाटते भाऊ, जवळपास शेनोडी, रामवाडी, मसोड, शिवनी, आसोलवाडी, मुंढळ आणि कयादोकाठच्या सगळे गावं एक 12ही महिने सिंचनाखाली त्यांची शेती होऊ शकते.
मसोड, शिवनी, आसोलवाडी, मुंडळ आणि कयादुकाठचे सगळे गाव.
त्याच्यामुळे सर्वांनी असा विचार करून याच्यामध्ये सहभागी होणं ही काळाची गरज आहे. आपल्याला बाकी कोण काही देणार नाही. आपल्या हक्काचं आहे, आपली शेती वाढली पाहिजे, आपल्याला उत्पन्न वाढलं पाहिजे, हा दृष्टिकोन ठेवून आपण सर्वांनी या लढ्यामध्ये सामील व्हावं असं आमचं या ठिकाणी सगळ्यांना आव्हान.